सप्ताह समितीच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आदरणीय सरांना विनंती करतो की आपण प्राथमिक शाळेच्या वतीने येऊन आपला रात्रभर गावामध्ये व सडा समार्जनाच्या कामी आमचे मित्र अरुण भाऊ जाधव यांनी करण्यात येत आहे. अरुण भाऊंनी त्या सन्मानाचा स्वीकार करावा. कबीरपंथी भजनी मंडळ वरखेड, रामडोह व सर्व परिसर कबीरपंथी भजन मंडळाचे प्रतिनिधी यांनी येऊन सन्मानाचा स्वीकार करावा. सांप्रदायिक भजनी मंडळ प्रथम क्रमांक म्हणायला काही हरकत नाही. माळेवाडी येथील युवकांनी बहुसंख्येने येऊन दररोज हजेरी लावली. वरखेड भजनी मंडळ, रामडोह गाव, गोपाळपूर, गिरेगाव, गेवराई, तरोडी व देवगाव या सर्व सांप्रदायिक भजनी मंडळांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
देवा भक्ती दे. कोण उपवास पडिले होते कन्या भक्षी विदुराच्या, एवढा त्यांचा छंद देवा काय सेवा भक्ती ते. तुका म्हणे कुब्जा दासी, तुका म्हणे कुब्जा दासी रूप राशी. पांडुरंगा करू प्रथम.
श्री कृष्णा म्हणे अवतारले
तुका म्हणे तू मंडळी.